मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. स्वातंत्र्य दिनाचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिनानिमित्ताने ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय समारंभ मुरबाड तहसीलदार कार्यालय येथे तहसीलदार अभिजीत देशमुख यांच्या हस्ते पार पडला. या प्रसंगी तहसीलदार यांच्या हस्ते भारतीय स्वातंत्र्य लढत हौतात्म्य पत्करणाऱ्या क्रांतीवीरांच्या नातलगांचा सत्कार करण्यात आला. मुरबाड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते व पोलीस कर्मचाऱ्यांनी झेंड्याला सलामी दिली. या प्रसंगी सर्वच राजकीय पक्षाचे प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर न्यू इंग्लिश स्कूल येथे झेंडा वंदन आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर अनेक कार्यक्रम सादर केले.
काढून रक्तानं माखलेलं हृदय त्यांनी यज्ञवेदीवर ठेवलं आणि म्हणूनच हा सोन्याचा असा सुदिन उगवलेला आहे. आणि त्याच क्रांतीवीरांची आठवण ठेवण्यासाठी, आपल्या सैनिकांची आठवण ठेवण्यासाठी आपण हा भारतीय स्वातंत्र्याचा गोड दिवस आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. उपस्थित सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आम्ही मनपूर्वक तहसील कार्यालयाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक सहर्ष स्वागत. खऱ्या अर्थानं हा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करत आहोत. आदरणीय तहसीलदार साहेबांना विनंती आहे की आपण स्वातंत्र्य सैनिकांच्या नातेवाईकांच्या ठिकाणी आपण यथोचित सन्मान करावा. तेव्हा दगडूलाल गुप्त सोना बाबा यांच्या हस्ते या तहसील कार्यालयाचा ध्वज फडकवून खऱ्या अर्थानं त्यांनी या निडर अशा तऱ्हेचं व्यक्तिमत्व पंढरीनाथ बाबा पिसाळ यांच्या ठिकाणी यथोचित आपण सन्मान करावा. फायनल पाडण्यामध्ये त्यांचा महत्वपूर्ण असा वाटा होता असे चंदूकाका देहकर.
त्या लढ्यामध्ये आपल्या तालुक्यातील वीर हुतात्म्यांना मी प्रथमतः वंदन करतो, सर्वांना शुभेच्छा देतो स्वातंत्र्य दिनाच्या. आपला जो हा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आहे, अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन, ह्यासाठी आपण सर्वांनी ध्वज संहितेचं पालन करावं. आपल्या आपण प्रत्येक घरावरती आपण झेंडा वंदन करू शकतो. फक्त सूर्यास्तापूर्वी त्याचा आपण झेंडा खाली येण्यासाठी सगळ्यांना आवाहन करतो. सर्वांना पुन्हा शुभेच्छा देतो. तसेच आपल्या कोकण विभागामध्ये एक शंभर दिवसाचा उपक्रम होता. त्याच्या उपक्रमामध्ये आपल्या तालुक्याचं नाव मोठं झालेलं आहे. आपले पी आय श्री गीते साहेब यांना आपल्या पूर्ण विभागामधून प्रथम पारितोषिक मिळालं होतं. सीओ नगरपंचायत आणि तहसील हे पण आम्ही नॉमिनेशनमध्ये होतो, परंतु त्यांनी झेंडा काढला आणि आपल्या तालुक्याचं नाव उंचावलं. त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने, तालुक्याच्या प्रशासनाच्या वतीने, सर्व नागरिक सगळे तुमचं हार्दिक अभिनंदन करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी आपण उत्स्फूर्त सर्व उपस्थित राहिला. सर्व लोकप्रतिनिधी, सर्व राजकीय पक्षाचे प्रतिनिधी, सर्व माझे पत्रकार बंधू, सर्व ज्येष्ठ नागरिक यांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो.
सव्वीस पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात आपल्या या विद्यालयातून दोन शिक्षक सेवानिवृत्त होत आहेत. अजून सेवानिवृत्तीचा वेळ आहे, परंतु आजच्या समवेत आज त्यांचं स्वागत आणि सन्मान व्हावा म्हणून मी सन्माननीय भारंबे मॅडम आणि सन्माननीय फणसे यांना विनंती करतो. सन्माननीय फणसे सर आणि आमच्या सन्माननीय भारंबे मॅडम यांचं सुद्धा साहेबांच्या हस्ते शुभेच्छा आणि सन्मान आणि स्वागत होत आहे.
अकरावी बारावी कॉमर्स सायन्स हेच विद्यार्थी संपतील.